नमस्कार, आज आपण बघणार आहोत चकचकीत त्वचा मिळवण्यासाठी या ब्युटी ड्रिंक्सचे सेवन करा. ज्यूस देखील आपल्या त्वचेला चमक देण्यास मदत करतात. कसं काय, चला जाणून घेऊया. बऱ्याच भाज्या आणि फळांमध्ये फायबर आणि इतर पोषक घटक असतात. त्वचेच्या, केसांच्या आरोग्यावर परिणाम करणारे विषारी टॉक्सिन बाहेर काढण्यासाठी मदत करतात. यामध्ये अँटीऑक्सिडंट आढळतात. पौष्टिक भाज्या आणि फळांचा रस घेऊन आपण त्वचेला सहज तजेला देऊ शकतो. गाजर आणि बीटरूटचा रस. गाजर आणि बीटरूटचा रस हा त्वचेसाठी अमृत आहे. कसं काय, तर बीटरूटमध्ये अनेक पोषक घटक आढळतात. त्याला पॉवर पॅक असे देखील म्हणतात. हे रक्ताला शुद्ध करण्याचे काम करते. बीटरूटचा रस नियमितपणे घेतल्याने त्वचा चमकदार आणि डागमुक्त राहते, कारण गाजरामध्ये व्हिटॅमिन ए आढळते, जे मुरुमे आणि सुरकुत्या आणि टॅनिंग दूर करण्यासाठी मदत करते. काकडीचा रस. त्वचा निरोगी ठेवण्यासाठी काकडीचा रस प्रभावी आहे. हे त्वचेला मॉइश्चराईज करण्यात मदत करते, यामुळे त्वचा डागमुक्त दिसते. हे त्वचेला हायड्रेट करण्यात मदत करते, यामुळे त्वचेला नैसर्गिक चमक मिळते. ताज्या टोमॅटोचा रस. टोमॅटो हे अँटीऑक्सिडंटने समृद्ध आहे. वाढत्या वयाचे परिणाम कमी करण्यासाठी मदत करते, जसे की सुरकुत्या आणि बारीक रेषा दूर होतात. त्वचा टॅनिंग झाली असल्यास टोमॅटोचा रस खूप उपयुक्त आहे. तसेच उपाशीपोटी ओव्याचे पाणी प्यायल्यास हे जबरदस्त फायदे होतील. सर्वच घरांमध्ये ओव्याला सामान्यतः मसाल्याच्या रूपात वापरले जाते, परंतु यामधील calcium, potassium, phosphorus, iodine, carotene यांसारखे तत्व आपल्याला अनेक आरोग्यदायी फायदे देतात. नियमित सकाळी अर्धा चमचा ओवा पाण्यात टाकून उकळून प्यायला तर अनेक आरोग्य समस्या कमी केल्या जाऊ शकतात. आयुर्वेद एक्सपर्ट डॉक्टर गायत्री तेलंग सांगत आहेत अशा फायद्यांविषयी. सविस्तर माहिती पाहण्यासाठी अवश्य पहा संपूर्ण व्हिडिओ. डायबिटीजची शक्यता कमी होते हे पाणी नियमित पिले तर. हार्ट डिसीजची समस्या टाळता येते. हे दातांच्या वेदना आणि तोंडाच्या दुर्गंधीपासून दुर्गंधीच्या समस्या दूर करते. पोटासंबंधित आजार दूर होतात आणि बद्धकोष्ठतेपासून आराम मिळतो. किडनी स्टोन आणि त्यापासून होणाऱ्या वेदनांपासून आराम देते ओव्याचे पाणी. जेवण लवकर प पचण्यास मदत करते. वजन कमी करण्यास मदत करते. दिवसातून दोन वेळा हे पाणी पिल्याने डायरियासारख्या समस्या दूर होतात. हे पाणी इनडायजेशनची समस्या दूर करून ॲसिडिटीपासून आराम देते. सर्दी आणि कफची समस्या देखील दूर करते. दम दम्याची समस्या हे पाणी टाळते. त्याचप्रमाणे आता आपण पाहूया पुढील टिप्स.
उन्हाळ्यामध्ये घामाच्या दुर्गंधीपासून सुटका मिळवण्यासाठी अवश्य करा. शरीरामध्ये येणाऱ्या घामाच्या दुर्गंधीपासून सुटका मिळवण्यासाठी सर्वात योग्य पर्याय खालीलप्रमाणे आहेत. अँटीबॅक्टेरियल साबणाने आंघोळ करावी. शरीराला योग्यरित्या स्वच्छ करावे. या व्यतिरिक्त दररोज पाय आणि पाय धुणे आणि जोडी चपला आणि मोजे स्वच्छ केल्याने शरीराच्या दुर्गंधीपासून मुक्ती मिळते. आंघोळ केल्यानंतर शरीर पुसल्याशिवाय कपडे घालू नये. अशामध्ये लगेच घाम येत नाही. आर्मपीट वॅक्स करत राहावी, कारण केसांमुळे अधिक घाम येतो. अधिक मसालेदार भोजनाचे सेवन करू नये. स्वतःला हायड्रेटेड ठेवा. कॉटनचे आरामदायक कपडे परिधान करावे. धूम्रपान करू नये, कारण यांनी आपल्या शरीराचे तापमान वाढतं. नैसर्गिक पर परफ्यूम जास्तीत जास्त वापरावा. नमस्कार.